किमान माझी विनंती असेल माझ्या सगळ्या ताईंना, ज्यांचे अजून लग्न व्हायचे बाकी आहेत, ज्या बापानं आपल्यासाठी आयुष्याचं समर्पण केलं, पळून जाऊन लग्न जर करत असाल तर त्या समर्पणाचं सरपण व्हायला क्षणाचा वेळ लागत नाही. आपल्याला नाही इंजिनियर होता आलं हरकत नाही, नाही वकील होता आलं हरकत नाही, नाही डॉक्टर होता आलं हरकत नाही, नाही कंडक्टर होता आलं हरकत नाही, आपल्याला काहीच करता आलं नाही हरकत नाही. पण गावात वावरत असताना आपल्या बापाचा चांगला मुलगा आणि चांगली मुलगी म्हणून आपल्याला आयुष्यभर जगता आलं पाहिजे. आपल्यामुळे आपल्या मायबापाला शर्मेने मान खाली घालावी लागेल. हा दिवस कोणत्याच मुलांनी आणि मुलींना आपल्या बापाच्या नशिबाला येऊ द्यायचा नसतो. उभ्या आयुष्यात सगळे निर्णय मनाने घ्या ग माझ्या ताईंनो. काय शिकायचंय, कसं तुम्हाला कपडे घालायचे, जीन्सची पॅन्ट घाला पण चापून चोपून अंग भरून, अंग कुठं उभं पडणार नाही. आपल्या स्टेटसला शोभतील असे कपडे घालायला हरकत नसावी. तुम्ही काय तुमची साईड निवडायची तुम्हाला निवडा, काय शिकायचंय, कसं वावरायचंय, सगळे निर्णय मनाने घ्या. फक्त उभ्या आयुष्यात लग्नाचा निर्णय घेत असताना बापाच्या विरोधात पळून जाऊन कधी लग्न करू नका. एक 18-20 वर्षाच्या प्रेमासाठी, प्रेमाचा गळा तुम्ही गळा दाबताय 2 वर्षाच्या ओळखीसाठी, ती पोरगी पळून जाते, त्या मायबापाला अन्न पाणी गोड लागत नाही, इकडे माणसं पाठवायचे तिकडे माणसं पाठवायचे. बरं नेलेली पोरगी पोरानंच पळून नेली का कुठं मारून टाकली, तुकडे करून टाकली, मनात नको नको ते विचार येतात. ज्यावेळी आपण एखाद्या 18-20 वर्षाच्या लेकराच्या बाप हो ना, त्यावेळी कळतात वेदना. परदुःख शीतळ असतं पा. कोणतीही गोष्ट स्वतःवरती वेळ येते त्यावर माणसाला कळतं. पळून जातात ते धरून आणायचे. बरं पळून गेलेला प्रोटेक्शन देतोय कोण? सरकार कायदा देतो ना. एक महिन्यापासून त्यांची नोंद झालेली असते रजिस्टर मॅरेजची. हे काय कायद्याला माहीत नसतं का? हा कोण्या जातीचा आहे ती कोण्या जातीची, हे माहीत नसतं का? पळून झालेला कारणीभूत, जसे मुलं आणि मुली तसा कायदा सुद्धा कारणीभूत आहे. कारण आधी केलेला नोंदा त्यांनाच माहिती असतात. हा माझा ढळढळ आरोप आहे, मला माहिती, मी वकिलाच्या घरी कीर्तन करते, पण तरी सुद्धा कायद्याच्या पळवाट आहे. भारतीय राज्यघटना जेवढी ताठर आहे तेवढीच ती लवचिक सुद्धा आहे. पळून गेलेले परत आणायची आणि ती आई वडिलाच्या समोर सरळ म्हणती, यांना मी ओळखत नाही, यांच्यापासून मला धोका आहे, मी याच्यासोबत मनाने लग्न करते. 18-20 वर्ष जी तर हाताच्या फोडासारखं सांभाळली, जिला प्रत्येक परिस्थितीत बापाने फक्त सुख आणि सुख देण्यासाठी आयुष्यभर अहोरात्र झटला तो बाप. कॉलेजला जायला तुम्हाला मला कपडे नवीन होते, त्या बापाची बनेल दिवाळीला सुद्धा फाटकीच होती. तुम्हाला मला भले हलके असतील पण नवीन सँडल होते. तो बाप सगळा किराणा भरायचा, सगळ्या घरादाराला कपडे घ्यायचा, पोराला फटाके घ्यायचा, पण बापाची चप्पल टाच नसलेलीच होती आयुष्यभर. त्या बापाने एवढे काबड कष्ट केले, गरिबीत तुम्हाला मला जन्माला घातलं. थाप द्या, रिटर्न बंद करायचं.
गरिबी ज्या बापाने आपल्याला जन्माला घातलं आणि ती पोरगी दुसऱ्याचा हात धरून जर बापासमोरून पळून जात असेल तर बाप म्हणून तो बाप माणूस, तो देव माणूस किती वेळा मरत असेल. निदान मारलेला माणूस मरून तरी जातो, पण डोळ्यासमोर जर पोरगी पळून जात असेल, पळून जाणाऱ्या पोरीचा बाप त्या क्षणी मेलेला असतो. असतो फक्त तो जिवंत पुतळा एखादा, पण त्या क्षणी तो मेलेला असतो. कुठंतरी कायद्याने एखादा कठोर कायदा करणं गरजेचं आहे, थोडासा कायद्यातही बदल होणं गरजेचं आहे. आणि माझी किमान विनंती प्रांजळपणे, मला तरी वैयक्तिक वाटतं, तुमचं काय मत आहे मला माहिती नाही, असा जर भारताने कायदा केला, आपल्या राज्यघटनेनं असा जर कायदा केला की आई वडिलांची संमती मिळाल्याशिवाय मुलाला मुलीला लग्न करता येणार नाहीच, कोणताच पोरगा आणि पोरगी पळून जाऊन लग्न करण्याचं धाडस कधी करणार नाही.
क्या बात है.
थोडासा कायदा आपल्या हिंदू धर्माच्या सुरक्षेसाठी होणं गरजेचं. कित्येक मुली आतापर्यंत लव जिहाद या घटनेला बळी पडताय. मेरा ऐसा नाही, सारी एकाच माळीची मणी येतं. विनंती असेल माझी, एकदा निर्णय चुकीचा घेतला, पळून गेलेल्या पोरीला जगात माहेर शिल्लक राहत नसतं. काय तुमचे निर्णय तुमच्या बापाला सांगा, ते आपले काय दुश्मन नाहीत आपले विरुद्ध निर्णय घ्यायला. आयुष्याचं समर्पण ज्या मायबापाने आपल्यासाठी केलं, आजही घरामध्ये पहा तुम्ही, कदाचित आपलं ना आपल्या पोरीचं भांडण होतं, आपलं ना आपल्या आईचं भांडण होतं. मला इमानदारीनं सांगा, इथं बसलेल्यापैकी कोणाकोणाच्या आईसोबत भांडणं झालेतच नाहीत कधीच. पोरीचं आणि आईचं भांडण होत नाही असं घरच नाही पा. आईचं आणि पोरीचं भांडण घराघरात होतं, पण एखादं घर दाखवा मला तुम्ही असं जिथं बापाचं आणि पोरीचं भांडण झालं. बाप किती समजून घेतो त्या पोरीला, कित्येक गोष्ट तिच्या मनासारखी असते, सांगतो आपणही, पण आपले हात जास्त पुढं पुढं येतात तिला फटके द्यायला. बाप पुरुष असून पोरीला चांगल्या प्रकारे कसं समजावलं पाहिजे हे फक्त बापाला जमतं, हे फक्त बापाला जमतं. घरात बापाचं आणि पोरीचं प्रेम, आईचं प्रेम लेकावर असतं, लेकाचं प्रेम आईवर असतं. घरात लेकीचं प्रेम बापावर असतं आणि बापाचं प्रेम फक्त आपल्या लेकीवर असतं. ते एखादा किती वात्रट असेल वागायला, घरात पोरीचा जन्म झाला, पोरगी जर पोटी जन्माला आली तर त्या माणसाच्या वागणुकीत 6 महिन्याच्या आत खूप बदल होतो. का? पोरगी जर पोटी जन्माला आली त्याची नजरच बदलते. पा काय ते पोरीचं येणं असतं, त्या पोरीचं किती छोटी असेल ती. घरात एखादा 7 वर्षाचा पोरगा आहे आणि 4-5 वर्षाची पोरगी, पोरा देखत तुम्ही बापाला हाना, हाना रे याच्या बापाला हाना, ती म्हणता हाना हाना हाना, आता तुम्ही हाना, तुम्ही आता नाही हाणलं तर मी म्हातारपणी याला हाताखालून काढणारच आहे. पण पोरीच्या समोर तुम्ही तिच्या बापाला 2 चापटा मारा, ती रडती बापाच्या अंगावर, बापाला काय मिठी मारती, मारू नका आमच्या पप्पाला, मारू नका आमच्या पप्पाला, काय काय रडून रडून ती परेशान होती. एक 4 वर्षाची पोरगी जर घरात असेल तर ड्युटीवरून बाप जर 8 वाजता रात्री 8 8:30ला घरी येत असेल, घरात 3-4 वर्षाची पोरगी असू द्या, तिला 8 वाजलेले कळत नाही, पण बरोबर काट्यावर काटा आला की माझे पप्पा घरी येतात हे बरोबर तिला माहिती असतं. ती वाटच पाहून असते, पा कधी माझे पप्पा येतील. कॉलनीत अनेक गाड्या असतात, पण जिला बापाच्या हॉर्नाचा आवाज कळतो ती घरातली फक्त पोरगी असते. हॉर्नाचा आवाज आला की अशी पळत पळत जाते, रस्त्यात जाते आणि दोन्ही हात पसरते, पप्पा मला घ्या ना, मला घ्या ना. पिलांना पाहून घार जशी पंख पसरते ना, बापाला पाहून लेक आपली अशी हात दोन्ही हात पसरते, मला घ्या ना. जोपर्यंत बाप उचलून घेत नाही तोपर्यंत पोरीची तळमळ शांत होत नाही, आणि जोपर्यंत पोरगी दिसत नाही, 100 किलोमीटरचा शिनभाग असू द्या, बापाचा एका क्षणात नाहीसा होतो. जेव्हा काळजाचा तुकडा बाप समोर पाहतो, ती गाडी बंद करतो बाप, ते चावी घ्यायची लक्षात राहत नाही, खाऊची बॅग आहे तिथंच तशीच राहते. ती पोरगी पळत आलती येते आणि बापाच्या अंगावर चढते, बापाचा उचलतो आणि काळजाला लावतो, मटा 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 मटा. ती पोरगी बापाच्या गालाचे मुके घेते, पप्पा बघा ना आज आपल्या घरात काय गंमत केली मम्मीनं, दाखवू का तुम्हाला? जोपर्यंत पोरीला बाप उचलून घेत नाही पोरीची तळमळ थांबत नाही, आणि बाप पोरीला काळजाला लावत नाही, बापाचा शिनभाग हलका होत नाही. बोटाला धरते ती अशी बोटाला, तुम्हाला गंमत दाखवू आज आपल्या घरात काय केली ती. ती बापाला ओढत ओढत अशी नेते, सोप्यावर बसवते, पाणी आणू तुम्हाला पप्पा, पाणी आणू का तुम्हाला? मला सांगा त्या 4 वर्षाच्या लेकराला काय अक्कल असते हो, पण त्याला जेवढी तेवढी आपल्याला तरी का? ती पोरगी पळत जाते, पाय पुरत नाही, टाचा वर करणार, मांडीवरचा ग्लास घेते, किचनवर माठ ठेवलेला पाय पुरत नाही, टाचा वर करते, ग्लासभर पाणी झेपत नाही, अर्धा ग्लास पाणी आणते, ती पळत येते.